नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? नक्कीच मजेत असणार. मी भाग्यश्री तुमचं रेणुका कलेक्शनमध्ये मनापासून स्वागत करते. आज आणलेला आहे आपल्या दुकानाचा थोडासा माल, तर आपण बघूया आता खजिन्यात काय काय नवीन आणलेलं आहे. तर चला तर मैत्रिणींनो, लवकर लवकर जॉईन करा आणि जर तुम्हाला आवडत असेल product, video, product quality, rate, तर कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कमेंट्स करा मैत्रिणींनो, कारण तुमच्या कमेंट्सवरून मला सुद्धा थोडंफार माहिती मिळते की आपल्या कस्टमरला किंवा आपल्या मैत्रिणींना हे प्रोडक्ट आवडतात आहे का नाही असं. त्याच्यासाठी यांनी लाईक करत जा आणि आपलं यूट्यूबला चॅनल पण आहे, तर त्याच्याला सुद्धा तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा मैत्रिणींनो. तर चला तर मैत्रिणी, आपण बघूया मस्त असं खजिन्यामध्ये काय काय आणलेलं आहे ते. तर बॅक कॅमेराने दाखवते, बघा मैत्रिणींनो. आवडत असेल तर नक्की लाईक करायला विसरू नका. एकच मिनिट हा मैत्रिणींनो. मस्त असे प्रोडक्ट आणलेले आहेत. मंगळसूत्राचा तर अगदी खजिना आणलेला आहे आणि क्लचर पण आणलेले आहेत. बघा, हे आपल्याकडे हा मेहंदी कोण जास्त चालतो, प्रेम दुल्हन, तर त्याचे मस्त असे बघा 3 बॉक्स आणलेले आहेत, कारण आता लग्न सीझन चालू आहे त्याच्यामुळे हे पण कमी पडतात आपल्याला कधी कधी. हे 3 बॉक्स आणलेले आहेत आणि आमच्या इथे हा जास्त प्रमाणात मेहंदी कोण चालतो आणि रंगतो पण खूप छान. तर हा आहे ना पर पीस 20 रुपये आहे, अल्तमश म्हणून आहे, पण खूप छान रंगतो हा, मस्त एकदम रंगतो. आणि हे क्लचर्स आपण बघा परत रिस्टॉक केलेले आहेत. हे आपण मध्ये आणले होते, मागच्या स्टॉकला पण आणले होते, हे परत आपण रिस्टॉक केलेले आहेत. आता पहिला स्टॉक पूर्ण संपला, त्याच्यामुळे हा नवीन आणलेला आहे. हा पर पीस तुम्हाला 20 रुपयाला जाणार आहे. मस्त आणि क्वालिटी बेस्ट आहे हा त्याची. एक ओपन दाखवतो तुम्हाला. हे बघा, क्लचरची क्वालिटी सुद्धा बेस्ट आहे. फर आहे हे पूर्ण, बघून घ्या मैत्रिणींनो. मस्त प्रोडक्ट आहेत, क्वालिटी बेस्ट आहे, टिकणारे आहेत आणि असे हे टोकं पण लागणारे नाही आहेत, एकदम सॉफ्ट आहेत. त्याच्यामुळे मैत्रिणींनो अगदी बिंदास्त, जर तुम्हाला पाहिजे असेल तर बिंदास्त मागवा, काहीच प्रॉब्लेम येणार नाही त्याच्यात. आता आपण हा खजिना बघूया, मस्त असं काय काय आणलंय. आता पहिले आपण क्लचर घेऊ. बघा, मस्त असे ब्लॅक कलरमध्ये क्लचर्स आणलेले आहेत.
क्लचर्स तर खूप छान छान मिळाले त्यावेळेस, खूप छान छान आहेत. हा प्लेन कोणाला डिझाईन नसेल आवडत तर त्याच्यासाठी हा प्लेन सुद्धा आहे बघा. क्वालिटी एकदम छान आहे क्लचरची, मस्त क्वालिटी बेस्ट आहे. थोडे बिग साईजमध्ये आणलेले आहेत थोडेसे. ही पण क्वालिटी मस्त आहे. मी तर माझ्या शॉपमध्ये हेच विकते जास्त करून. 15 रुपये पर पीस आहे. त्याच्यात बघा हे कलर्स आणलेले आहेत. हे डार्कमध्ये थोडेसे आणि हे लाईट कलर आहेत. अजून हे छोटे क्लचरमध्ये आणलेत. कलर जे असतात मॅट कलर आपलं ग्लिटरमध्ये आहेत. हे खूप जणांना आवडतात आणि क्वालिटी पण खूप छान आहे. हा 10 रुपये पर पीसला आपण विकतो शॉपमध्ये. रेट पण सांगून देते मैत्रिणींना तुम्हाला. जर बल्कमध्ये पाहिजे असेल तर बल्कमध्ये पण मिळतील तुम्हाला, काहीच प्रॉब्लेम नाही. बघा मस्त असे क्लचर्स आहेत, क्वालिटी एकदम बेस्ट जाणार आहे. हे असे दोन कलरमध्ये आहे, लाईट आणि डार्क, असे थोडेसे शेड येतो त्याच्यामध्ये, मस्त आहे. नमस्कार, जे आता जॉईन झालेले आहेत त्यांचं स्वागत आहे रेणुका कलेक्शनमध्ये. आज आपल्या दुकानामध्ये काय खजिना आणलेला आहे तो दाखवते. नवीन काही आणलेला आहे. हे क्लचर्स आहेत मस्त असे वेगळ्या पॅटर्नमध्ये. हे 15 रुपये पर पीसला आपण शॉपमध्ये विकतो. क्वांटिटी पाहिजे असेल तर जास्त तर मिळून जाईल, काहीच हरकत नाही. आता हा एक नवीन प्रकार आलेला आहे बघा. हा बटरफ्लायमध्ये आहे, मस्त आहे, थोडंसं वेगळं काहीतरी. पहिले बटरफ्लाय असं वेगळं यायचं, आता हे थोडंसं फॅन्सी आलेलं आहे आणि थोडीशी त्याची जम्बो साईज आलेली आहे आणि ट्रान्सपरंट आहे. क्लचरची क्वालिटी एकदम मस्त आहे बघा. तुम्हाला तर त्याची आवाजसुद्धा येत नाही, इतका सॉफ्ट आहे ते, एकदम इतकं सुंदर आहे ना, खरोखर सांगते. क्वालिटी एकदम बेस्ट आहे. त्याच्यामध्ये असे कलर्स आलेले आहेत, सगळे ट्रान्सपरंट आहेत, क्वालिटी एकदम सुंदर आहे. तुम्हाला जर बल्कमध्ये पाहिजे असतील तर बल्कमध्ये पण मिळतील. हा आपण 15 रुपये असा पर पीस विकतो. जर तुम्हाला जास्त क्वांटिटीत पाहिजे असेल तर मिळून जाईल. तर हा एक प्रकार आणलाय बघा, थोडेसे नवीन काहीतरी हटके असं आवडत असेल ना तर नक्की लाईक करा व्हिडिओला आणि शेअर पण करा. आणि यूट्यूबला जाऊन आपलं चॅनल आहे तिथे पण तुम्ही सबस्क्राईब करा. बघा कलर्स पण हटके आहेत, थोडेसे वेगळेच कलर आहेत थोडेसे आणले क्लचरचे. हा तो डार्क कलरमध्ये होता, हा लाईट शेडमध्ये आहे, मस्त आहे बघा. हे थोडेसे ट्रान्सपरंट आहेत, मस्त मस्त आणलेले आहेत. क्लचर तर खूप छान आणले आहेत ह्यावेळेस. स्टॉक आहे बघा, हा सुंदर आहे बघा, मस्त आहेत आणि वेगळं थोडंसं काहीतरी वेगळं आहे क्लचर्समध्ये पण.
आता बघू आपण, हे बघा हा पण एक राहिलाय त्याच्यामध्ये, हा पण एक आहे. थोड्या वेळाने ना, नाही तर बस 5 मिनिटं मी एवढं दाखवते आणि मग तुला देते. आता आपण हे बघा मस्त असे नेकलेस पण आणलेले आहेत, भरगच्च आहे. जर तुम्ही पैठणी घातलेली असेल ना तर त्याच्यावरती एकदम मस्त जाणार आहे. क्वालिटी एकदम सुंदर बघा, मोती स्टोन प्लस तुम्हाला सुंदर असे खाली त्याला लटकन दिलेले आहेत आणि एकदम सोबर आहे. असं बटबटीत हा प्रकार नाही, त्याला मागे गोंडा दिलेला आहे. प्राइस जाणार आहे ह्याची मिनिमम तुम्हाला 180 रुपयापर्यंत हा सेट जाईल. जर आवडत असेल तर ऑर्डर करा मैत्रिणींनो, बेफिकर राहा तुम्ही, एकदम मस्त आहेत. काही आता मागच्या वेळेसच आपण आणलेले होते काही, त्याच्यामुळे आज काही मी जास्त आणले नाही. हे असे बघा डायमंडमध्ये आणलेले आहेत, व्हाईट स्टोनमध्ये आहेत. हा पण काही जास्त महागाचा नाही आहे, हा पण तुम्हाला मिनिमम 200 ते 250 रुपयाच्या रेंजमध्ये जाईल. आता बघा हा पॅटर्न आपण मागच्या वेळेस आणला होता, आता दुकानातले सेल झाले म्हणून हे नवीन आणले थोडेसे, कारण आपण काही जास्त क्वांटिटी आणत नाही, 6-6 पीस वगैरे आणतो. त्याचे कानातले असे सिम्पलमध्ये दिलेले आहेत, पण छान आहेत. आता कोणाला पैठणी घालायची असते तर त्यांना बघा मस्त असा काय म्हणता याला, कोल्हापुरी साज आणलेला आहे, मस्त आहे एकदम. मोती पण आहे, खडे आहेत, हे गोल्डनमध्ये आहे. जास्त हलका पण नाहीये, जास्त भारी पण नाही, अशा पद्धतीचा आहे तो. मस्त असं त्याचं सुंदर पॅन्डल पण दिलेला आहे, स्टोन आहे याच्यामध्ये आणि एकदम मस्त क्वालिटी आहे. लो नाही आणि हे पण नाही. त्याची प्राइस मिनिमम तुम्हाला आहे ना 180 रुपयापर्यंत. आता काय आहे ह्याच्यामध्ये, हे सगळे आहेत मंगळसूत्रे आणलेले आहेत. मंगळसूत्रे पण खूप छान छान आणलेले आहेत. आणि प्राइस एकदम कमी रेंज आहे, खूप जास्त नाही आणि जास्त नाही आणि क्वालिटी बी आहे. असे पण आहे, कोणाला वाटिंग लागतं ते पण आहे, पॅन्डल मध्ये पण आहे. हे काही आणि काही पण आहे. कॅमेरा हा एक पिंक मध्ये आहे आणि हा ग्रीन मध्ये आहे. दोन कलर आहेत त्याच्यामध्ये, मस्त आहे कलर. कोणाला चेन पॅटर्न मध्ये पाहिजे असतात तर चेन पण आहे बघा, मस्त आहे, एकदम सोन्याला लाजवेल आहे, मस्त. मला मोती पॅन्डल बघा, काय सुंदर, सोन्यासारखं अगदी. पॅटर्न आपण पहिले पण आणला होता. ज्याला आवडत असेल त्यांनी घ्या. चेन पॅटर्न मध्ये आहे पूर्ण. ह्याला काळे मणी नाही आहेत, ह्याला पूर्ण क्वालिटी बेस्ट राहणार आहे. शॉर्टमध्ये थोडंसं तुम्हाला मोठ्या पॅन्डलमध्ये आहे, मध्ये राहणार आहे. थोड्या वेळाने ये, नाही तर इथे बस. 2 मिनिटं झालं माझं, थोडंसं दाखवायचं बाकी राहिलं त्याच्यावर राहिलं. हा एक पॅटर्न राहिलेला. तर हे ना राधिका ब्रँड आणलेले आहेत मंगळसूत्र. एक काढून दाखवते तुम्हाला. राधिका ब्रँड 6 महिन्याची गॅरंटी देतो. दिसणार आहे, ॲक्च्युअली दिसणार आहे, पूर्ण चेन आहे, त्याच्यात गोल्डन आहे. जे आवडतील ते घ्या. मस्त आहेत, सुंदर आहेत क्वालिटी. अजून हे पण दाखवून देते, नवीन पॅटर्न आहे थोडंसं वेगळं, ते पण दाखवते. एक पॅटर्न आहे, तुम्हाला आणि तुम्हाला प्लेन चेन अशी मनी दिलेला आहे. असं तुम्हाला पाऊच मध्ये पॅकिंग मध्ये येईल. हे थोडेसे कॉस्टली आहे पण 6 महिन्याचे असतात. हे 4 महिने जातील हे राधिका ब्रँडचे, पण मस्त आहेत. 6 महिने गॅरंटी आहे, रफ वापरा, काहीच होणार नाही. पॅन्डल मध्ये पण छान पॅन्डल आहेत, एकदम सोन्याला लाजवेल असे आहेत. हा पण प्रकार आहे. पॅन्डल दाखवून म्हणजे पॅन्डलने तुम्हाला कळेल की कसं आहे. बॅक कॅमेरा बॅक साईड करू काही नाही तर थोडे पॅन्डल असं जाणार आहे तुम्हाला, चेन पॅन्डल मध्ये जाणार आहे.
तुम्हाला हे एक दाखवते. लॉंग मस्त आहे, क्वालिटी बेस्ट आहे याची, मस्त आहे. आणि राधिका बँड आहे, त्याच्यामुळे बिनधास्त घ्या मैत्रिणींनो, काही प्रॉब्लेम येणार नाही. लॉंगमध्ये आहे, 36 इंच जाणार मला. तर काळी पण आहे, चेन आहे मला मागे, मला जेव्हा कोणाला चेन पण पाहिजे असेल त्यांना सिंगल प्लेन मध्ये जातो ते बेस्ट आहे, बेस्ट. ते मिनिमम तुम्हाला 350 ते 400च्या दरम्यान जाईल. पण पेंडल मस्त आहे, वाट छान आहे त्याची चेन. आणि अजून बिंदी आणलेली आहे बघा, बिंदी पण छान आहे. आता हे बिंदी आणलेली आहे, ही बोर बिंदी आहे, बिग साईजमध्ये आणलेली आहे. सोन आहे, मध्ये पिंक कलरचा सोन दिलेला आहे तुम्हाला. छान जाणार, एकदम मस्त जाणार आहे. आता हे आपल्याला अशा प्रकारे आपण आणलेला आहे, मंगळसूत्र कसा वाटला मैत्रिणींनो तुम्हाला प्रोडक्ट ते पण सांगा, आणि आवडत असेल तर नक्कीच प्रोडक्ट बाय करा. खूप छान दिलेलं आहे, क्वालिटी बेस्ट जाणार आहे. जर पाहिजे असेल तर व्हॉट्सअपसुद्धा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअपला पाठवू शकता किंवा फोन पण करू शकता मैत्रिणींनो, तसं काहीच प्रॉब्लेम नाही, तुमचा फोन रिसीव्ह केला जातो. फक्त तुम्ही प्रोडक्टविषयी जर बोललात तर बेस्ट आहे. तर जे काही लागेल तुम्हाला तर तुम्हाला व्हिडिओ कॉलनुसार दाखवलं जाईल. कोणताही प्रोडक्ट असू द्या, साडी असू द्या, कॉस्मेटिक असू द्या, ज्वेलरी असू द्या, काही इवन असू द्या, तुम्हाला व्हिडिओ कॉलवरती सगळं दाखवलं जाईल, व्यवस्थित तुम्हाला सगळ्या गोष्टी दाखवल्या जातील, किंमत सांगितली जाईल आणि तुम्हाला मिनिमम 500 रुपयाच्या पुढे तुम्हाला खरेदी करावी लागेल आणि नाहीतर मग तुम्हाला त्याचा शिपिंग चार्जेस लागेल. ते शिपिंग चार्जेस तुम्हाला पण परवडणार नाही आणि मला पण द्यायला ते बरोबर वाटणार नाही. तर त्याच्यासाठी तुम्ही मिनिमम 500 रुपयापर्यंत खरेदी करा मैत्रिणींनो. 500 रुपयाच्याही पुढे करा, म्हणजे तुम्हाला फ्री शिपिंगमध्ये प्रोडक्ट येतील. तर तुम्हाला पाहिजे असेल तर नक्कीच घ्या. तर चला तर मैत्रिणींनो, आतापुरतं एवढंच. आपला नंबर मी पिन करून देते, ७२७६७८३४२७. तर हा आपला व्हॉट्सअप नंबर आहे. ज्याला कोणाला काही पाहिजे असेल तर त्यांनी नक्की प्रोडक्ट बाय करा मैत्रिणींनो, मस्त आहेत, विश्वास ठेवा.